नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला काही सोशल मीडियावरती माहिती देणार आहे. म्हणजे प्रत्येकासाठीच तसं बघायला गेलं तर ती माहिती उपयोगी पडणार. बहुतेक साऱ्या व्यक्ती आजकाल आपण बघतोय की सोशल मीडियावरती ॲक्टिवेट असतात. तुम्ही इंस्टाग्राम पण चालवतात, तुम्ही फेसबुक पण चालवतात आणि तुम्ही यूट्यूब पण चालवतात. मनोरंजनाचं एक साधन म्हणून या प्लॅटफॉर्मवरती बहुतेक जण ॲक्टिवेट असतात. पण बहुतेक व्यक्ती ज्या असतात, एक आपला इन्कम सोर्स म्हणजे आपल्याला काही ना काही पैसा मिळावा त्यासाठी ते अशा प्लॅटफॉर्मवरती काम करत असतात. सर्वात पहिलं आपण थोडी चर्चा करूया ती म्हणजे की हे जे प्लॅटफॉर्म असतात सोशल मीडियावरती, तर याच्यामध्ये आपण काम केलं पाहिजे का, हे आपल्या फायद्याचं असू शकतं का? हे बघा, जर आपल्याला काही चांगल्या गोष्टी जर या ठिकाणी घ्यायच्या असतील, शिकायचं असेल तर नक्कीच हे प्लॅटफॉर्म जे असतात ना आपल्या कामी पडतात. म्हणजे तुम्ही जर यूट्यूब बघत असाल तर यूट्यूबमध्ये खूप साऱ्या गोष्टी असतात की त्यामधून आपल्याला चांगल्या पद्धतीचं नॉलेज पण मिळतं. इंस्टाग्राम, आता इंस्टाग्रामवरती बहुतेक जण रील बघत असतात. म्हणजे आपला खाली वेळ जो असतो जवळजवळ शक्यतो बहुतेक जण मग त्या ठिकाणी एखादी लेडीज असू द्या, जेंट्स असू द्या किंवा मुलं असू द्या, एक मनोरंजनाचं साधन म्हणून फक्त ते अशा प्लॅटफॉर्मवरती आपल्याला ॲक्टिवेट होताना दिसतात. आता काही व्यक्ती ज्या असतात की मला जर इंस्टावरती काम करायचं, समजा मी एखादा रील जर इंस्टावरती बनवतोय किंवा फेसबुकवरती बनवतोय तर तो माझ्यासाठी काहीतरी फायद्याचा असणार. म्हणजे कसं की आपण इंस्टाग्रामवरती जेव्हा काम करतो तर आपल्याला एखाद्या कंपनीची जाहिरात करायची समजा किंवा एखाद्याचा बिझनेस आहे त्याची जाहिरात करायची, तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचं प्रमोशन पण करता येत असतं. म्हणजे त्याची पण आपली काय होत असते, एक अर्निंग होत असते. तुम्ही फेसबुकवरती अर्निंग करू शकतात तशा पद्धतीने किंवा इंस्टाग्रामवरती पण करू शकतात. मग अजून एक साधन तुमच्याकडे असतं की यूट्यूब. यूट्यूबवरती पण आपण काय स्पॉन्सरशिप वगैरे घेऊ शकतो. खूप साऱ्या कंपन्या असतात त्यांची आपण जाहिरात करू शकतो, त्यांच्या प्रोडक्टबद्दल आपण माहिती देऊ शकतो, त्याद्वारे पण आपली अर्निंग होत असते. मग जसं हे फेसबुक झालं, इंस्टाग्राम झालं, यूट्यूब झालं, हे जे social media platform आहे आपल्यासाठी फायद्याचे नाही आहे का? तर आपल्यासाठी ते फायद्याचे आहेत आणि चांगली अर्निंग पण आपली त्याच्यामधून होत असते. म्हणजे आपल्या फायद्याच्या पण गोष्टी असतात. आणि काही जण जसं आता युवा पिढी आहे बघा, त्या गोष्टी या ठिकाणी होत पण असतात. काही जण फायदा पण करून घेत आहे आणि काही जणांसाठी हे तोट्याचं पण आहे. म्हणजे जे असतात ना वेगळ्या वळणाला पण या ठिकाणी जात असतात. म्हणजे ते प्लॅटफॉर्म आपल्यासाठी फायद्याचे पण आहेत तसेच ते तोट्याचे पण आहेत. पण आपण फायद्याचा विचार करूया की आपल्याला जर या प्लॅटफॉर्मवरती काम करायचं आहे तर आपल्यासाठी कोणता प्लॅटफॉर्म असा असेल की आपण त्या ठिकाणी चांगलं नॉलेज पण घेऊ शकतो आणि चांगली अर्निंग पण आपली त्याद्वारे होऊ शकते. तर तसा एक प्लॅटफॉर्म जर म्हटलं तर यूट्यूब आहे मित्रांनो. आता बहुतेक जण म्हणतील की नाही, इंस्टाद्वारे पण पैसे आपल्याला चांगले मिळवता येत असतात, फेसबुकद्वारे पण मिळवता येत असतात. फेसबुकमध्ये पण आजकाल मॉनिटायझेशन होतं आहे, तिथे पण आपलं चांगलं रेव्हेन्यू होत असतं. पण त्याच्यापेक्षा पण चांगलं रेव्हेन्यू आपलं यूट्यूबमध्ये होत असतं.
इंस्टाग्रामवरती तुमचं रेव्हेन्यू कोणता असतं की तुम्ही स्पॉन्सरशिप म्हणजे काही बिझनेस असतात त्यांची जाहिरात वगैरे करताय तर नक्कीच चांगले व्ह्युअर्स असतील तुमचे तर तिथे पण अर्निंग होत असते तुमचे. पण जर तुम्ही तेच काम जर यूट्यूबवरती केलं तर वेगवेगळ्या प्रकारे आपली अर्निंग यूट्यूबमध्ये होत असते. मग खास आज जो व्हिडिओ बनवतोय ना मी यूट्यूबवरतीच आहे, पण थोडी माहिती दिली गेली पाहिजे, तुम्हाला पण माहीत पाहिजे की इंस्टाग्रामद्वारे पण आपण पैसा बनवू शकतो किंवा फेसबुकद्वारे पण आपण पैसा बनवू शकतो. पण चांगली अर्निंग जी असते ना आपली ती बनत असते आपली यूट्यूबद्वारे. मग आता बहुतेक जण म्हणतील की मी यूट्यूबवरती एखादा चॅनल चालू केला, सर्वात पहिले तर आपल्याला जर अर्निंग करायची असेल तर स्वतःचा आपला एक यूट्यूब चॅनल पण पाहिजे, I D आपल्याला क्रिएट करावी लागेल, एक यूट्यूब चॅनल तयार करावं लागेल. मग काही जण म्हणतात की एखाद्याने जर समोर व्हिडिओ काढला, एखादा समजा शूट केला आहे आणि तो यूट्यूबवरती अपलोड केला आहे, तिला काय वाटतं की मी हा व्हिडिओ अपलोड केला आहे म्हणजेच मला यूट्यूब लगेच पैसे देईल, म्हणजे काय माझं पेमेंट येईल लगेच मंथली. म्हणजे जसं आपण एखादी सरकारी नोकरी करतो, प्रायव्हेट पण करतो नोकरी, तर त्याच्यामध्ये कसं महिन्याला पेमेंट येत असतं. तर मग मी एखादा व्हिडिओ पोस्ट केला तर ताबडतोब माझं त्या ठिकाणी अर्निंग पण होऊ शकतं, म्हणजे मला महिन्याला पेमेंट त्या ठिकाणी येणार. पण तसं काही नसतं, त्यामध्ये यूट्यूबचा काही क्रायटेरिया असतो, तो आपल्याला कंप्लीट करावा लागतो, तेव्हा आपलं कुठं यूट्यूबमध्ये पेमेंट होत असतं. असं नाही की एखादा मोबाईल घेतला, त्यावरती कोणताही व्हिडिओ शूट केला, यूट्यूबवरती अपलोड केला आणि लगेच त्या महिन्याला आपलं पेमेंट आलं, असं नसतं यूट्यूबवरती. तर यूट्यूबवरती आपल्याला पैसा बनवायचा असेल तर पहिले तर तुमचे सबस्क्रायबर जे असतात ते वाढले पाहिजे, म्हणजे जो क्रायटेरिया असतो एक हजार सबस्क्रायबरचा तो पूर्ण झाला पाहिजे. त्यानंतर चार हजार तासांचा जो वॉच टाईम असतो तो पण पूर्ण झाला पाहिजे, तेव्हा मग आपला यूट्यूबचा चॅनल जो असतो ना तो मॉनिटाईज होत असतो. मॉनिटायझेशन फार गरजेचं असतं. तो चॅनल मॉनिटाईज झाला की मग व्ह्युअर्सनुसार तुमचं पेमेंट त्या ठिकाणी होत असतं. म्हणजे तुमच्या ॲडसन्समध्ये शंभर डॉलर जेव्हा तयार होत असतात तेव्हाच यूट्यूब तुमचं पेमेंट करतं. शंभर डॉलर तर व्हायलाच पाहिजे ॲडसन्समध्ये, तेव्हा मग आपल्या बँकमध्ये आपलं पहिलं पेमेंट येत असतं, तेव्हा आपलं बँकमध्ये पेमेंट येत असतं, तोपर्यंत येत नाही. बहुतेक जणांचा हा गैरसमज आहे की समजा मीच आहे आता इथे व्हिडिओ बनवतो आहे आणि मी व्हिडिओ पोस्ट केला आणि मला जर कोणी बघत असेल ना की ही व्यक्ती व्हिडिओ बनवते, याचा अर्थ ह्या व्यक्तीला आता ताबडतोब यूट्यूबवरती पेमेंट चालू झालेलं आहे. तर तसं नसतं मित्रांनो. आता हा चॅनल आपला मॉनिटाईज आहे, माझा एक दुसरा पण चॅनल आहे, त्या चॅनलवरती चार पाच महिन्यातून एकदा पेमेंट येत असतं माझं. चार पाच महिन्यातून काय येतं आहे तर तिथे माझी ॲक्टिव्हिटी फार कमी झालेली आहे यावर्षी आणि व्ह्युअर्स पण कमी, त्यामुळे ते येत आहे, नाही तर दोन तीन महिन्याला एक पेमेंट माझं आलेलं असतं. तर मग काही जणांना वाटेल की यांचं हे व्हिडिओ बनवता याचा अर्थ हे मोठा पैसा बनवता यूट्यूबमधून, असं नसतं मित्रांनो. त्यासाठी व्ह्युअर्स पाहिजे असतात. जेव्हा तुमच्या ॲडसन्समध्ये शंभर डॉलर तयार होतील तेव्हा तुमचं पेमेंट येत असतं. नाहीतर बहुतेक जणांचे गैरसमज झालेले की यूट्यूबमध्ये मोठा पैसा असतो, बस यूट्यूब चॅनल खोलायचा आणि कोणतेही व्हिडिओ त्यावरती अपलोड करायचे, असं नाही आहे.
आपल्याला त्या ठिकाणी व्ह्युअर्स पण पाहिजे असतात, म्हणजे आपली सबस्क्रायबरची संख्या जेवढी जास्त होईल त्यामध्ये मग आपले व्ह्युअर्स पण वाढत जातील. असं नसतं ना की समजा जर तुमच्या चॅनलवरती पाच हजार सबस्क्रायबर असतील तर पाच हजार व्ह्यूज नाही येऊ शकत त्याला, त्याच्यावरती पण बहुतेक जण कमी ॲक्टिवेट असतात. म्हणजे असं समजायचं की जर तुमचे पाच हजार सबस्क्रायबर असतील तर पाच ते दहा टक्के लोकं फक्त तुमचे व्हिडिओ बघतात. काही वेळेला एखादा व्हिडिओ जर व्हायरल झाला तर मग तो तुम्हाला मोठे व्ह्यूज देऊन जातो आणि तिथे मग तुमचे डॉलर पण जास्त बनतात. व्ह्यूजनुसार असतात. जसं आपण व्लॉगिंग कॅटेगरी असते बघा किंवा रेसिपीचे चॅनल असतात, त्यांच्यामध्ये एक हजार व्ह्युअर्स मागे जवळजवळ अर्धा डॉलरपेक्षा पण कमी तयार होत असतो पैसा. म्हणजे टेकचे चॅनल असतात, फायनान्स रिलेटेड चॅनल असतात, त्यांच्यामध्ये रेव्हेन्यू चांगला असतं, म्हणजे एक हजार व्ह्युअर्स मागे जवळजवळ अर्धा किंवा अर्धाच्या वरती डॉलर आपला बनत असतो त्याच्यामध्ये. मग जेवढे जास्त व्ह्युअर्स तुमचे, आता मी हे फक्त तुम्हाला एक हजार व्ह्यूजचं सांगितलेलं आहे, आता तेच जर दहा हजार व्ह्यूज असते तर काय झालं असतं, एका दिवसाला तुमचे चार पाच डॉलर बनले असते, सहा डॉलर बनले असते. एखादा रेसिपीच्या चॅनल आहे त्याचे तीन चार डॉलर बनले असते. मग हे केव्हा शक्य असतं, जेव्हा तुमचे व्ह्युअर्स असतात. म्हणजे तुम्हाला जर जास्त पैसा बनवायचा असेल तर त्याच्यासाठी तुमचे व्ह्युअर्स पाहिजे. आता बहुतेक यूट्यूब चॅनल असे आहेत की त्यांचे सबस्क्रायबर संख्या ही लाखोने आहे, लाखोने जर असले तर त्यांचे हजारोमध्ये व्ह्यूज तर असतातच. मग ते व्ह्यूज आहेत त्यांचे तर त्यांचा पैसा बनतोय आणि त्यांचे डॉलर पण महिन्याला बनत जातात शंभर. मग शंभर डॉलरपेक्षा किती पैसा बनवू द्या, मग शंभर डॉलरपेक्षा किती डॉलर बनवू द्या, ते दोनशे बनत असतील, पाचशे डॉलर बनत असतील, हजार बनत असतील, मग तुमचं यूट्यूबद्वारे पेमेंट होत असतं. असं नाही की माझ्या ॲडसेन्समध्ये दहा डॉलर बनले आणि माझं पेमेंट झालं, असं होत नसतं. शंभर डॉलर कंप्लीट झालेले पाहिजे तेव्हा आपलं यूट्यूबचं पेमेंट होत असतं. मग आता हे पेमेंट मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला सर्वात पहिले आपला एक स्वतःचा यूट्यूब चॅनल तयार करावा लागेल. त्यावरती सातत्य आपण ठेवणार, म्हणजे प्रत्येक दिवसाला आपला व्हिडिओ अपलोड झाला पाहिजे. आपला व्हिडिओ जेव्हा अपलोड होईल तेव्हाच तर कोणीतरी बघणार असेल त्याला. असं नको ना की मी आज व्हिडिओ अपलोड करतोय आणि दोन महिन्यानंतर पुन्हा मी व्हिडिओ अपलोड केला तर व्ह्युअर्स कसे येतील. म्हणजे तुम्हाला सातत्य त्या ठिकाणी ठेवावं लागतं. आता सुरुवातीला आपण जेव्हा व्हिडिओ बनवतो तर आपल्याला बोलता येत नाही, आपण अडखळतो, चुकीचे शब्द निघतात, मग आपल्याला त्याच्यावरती प्रॅक्टिस करावी लागते. आता ती प्रॅक्टिस कशी होईल, जेव्हा तुम्ही डेली व्हिडिओ टाकाल आपोआप ती सवय लागते. असं नाही ना की मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केला आणि मी पहिल्या दिवसापासूनच बोलायला लागलो, पहिल्याच दिवशी माझे सबस्क्रायबरची संख्या वाढली आणि पहिल्या दिवसापासूनच माझं पेमेंट यायला लागलं, असं होत नसतं. हळूहळू त्यामध्ये आपल्याला सवय लागत जाते, आपलं वक्तृत्व सुधारतं त्या ठिकाणी आणि हळूहळू सवय होऊन जाते मग ते बोलण्याची, आपण अडखळत पण नाही. मग जे आपल्या एडिटिंगचा लोड असतो तो पण कमी होऊन जात असतो. चुकीचे शब्द म्हटले की आपल्याला एडिट करताना ते कट करावे लागतात.
मग हळूहळू ते एडिटिंग पण आपलं सुधारतं, म्हणजे त्याच्यामध्ये पण प्रॅक्टिस होते, चांगले थंबनेल आपण बनवायला लागतो आणि आपण लोकांपर्यंत जाऊन पोहोचतो. मग मग याच्यासाठी वेळ जात असतो, प्रत्येक गोष्टीसाठी वेळ असतो. आता मी जसं जो स्टॉक मार्केटचा आपला चॅनल आहे त्याच्यावरती पण सर्व लोकांना सांगतो की हे बघा, तुम्हाला शेअर मार्केट शिकायचं ना, वेळ द्यायचा त्याच्यावरती, वेळ द्या, दोन तीन वर्ष द्या त्याच्यावरती, सातत्य ठेवा, बघा तुम्हाला रिझल्ट नक्की दिसायला लागेल. पण असं नाही की तुम्ही आज आले आणि म्हटले की मला मार्केट शिकायचं आहे, मी एकाच दिवसामध्ये शेअर मार्केट शिकलो पाहिजे आणि मोठा पैसा पण बनवला पाहिजे, तर तसं ते होत नसतं. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये सातत्य ठेवायचं असतं. यूट्यूबमध्ये सक्सेस व्हायचं आहे तर एकच गोष्ट आहे की तुम्ही सातत्य ठेवा, कंटिन्यू त्याच्यावरती काम करा. व्ह्यूज नाही आले तरी चालेल, पण मी प्रत्येक दिवसाला व्हिडिओ बनवेलच हे ठरवून घ्यायचं आहे. सबस्क्रायबर वाढत नाही काय अडचण नाही आहे, मी कंटिन्यू काम करेल. पण एक दिवस असा येऊ शकतो की तुमची सबस्क्रायबरची संख्या पण वाढेल. म्हणजे एखादा व्हिडिओ व्हायरल झाला की तो मोठे सबस्क्रायबर पण आपल्याला देऊन टाकतो, मोठे व्ह्यूज येत असतात, आपला यूट्यूबचा क्रायटेरिया पण कंप्लीट होतो, आपला चॅनल मॉनिटाईज होतो आणि आपलं पेमेंट पण मग यूट्यूबचं चालू होत असतं. मग असं नाही की प्रत्येक महिन्यालाच ते पेमेंट येईल असं नाही आहे. आता ज्या महिन्याला तुमचे शंभर डॉलर कंप्लीट नाही आहे तोपर्यंत तुमचं पेमेंट येणार नाही, पण जेव्हा पण तुमच्या ॲडव्हान्समध्ये शंभर डॉलर कंप्लीट होईल ते पेमेंट तुमच्या बँक अकाउंटमध्ये येत असतं. मग हा गैरसमज माझ्या मते सर्वांचा दूर झालेला असेल की यूट्यूबवरती काम करणं म्हणजे फक्त काम केलं, आपण व्हिडिओ अपलोड केला म्हणजेच आपलं पेमेंट येत नसतं कधी. त्याच्यासाठी क्रायटेरिया हा कंप्लीट करावा लागतो आपल्याला, व्ह्यूज पाहिजे असतात त्याच्यासाठी, ते व्ह्यूज जास्त यायचे असतील तर आपल्याला चांगलं कंटेंट व्ह्युअर्सला प्रोव्हाइड करावा लागतो. बहुतेक जण म्हणतात मला बोलता येत नाही, काही अडचण नाही, थोड्या दिवसांसाठी तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, फक्त थोडी प्रॅक्टिस करा तुम्ही. वक्तृत्व सुधारण्यासाठी आपल्याकडे शब्दसंग्रह पण पाहिजे ना, आपल्याला बोलायचं आहे, आता हे मी बोलतोय, आता हे मी बोलतोय तर आपोआप बोलत नाही आहे ना, थोडी प्रॅक्टिस झाली त्यामुळे बोलतोय. शब्दसाठा आहे माझ्याकडे, नवीन नवीन शब्दरचना तयार होते. मग त्याच्यासाठी तुम्ही मराठी वाचन असतं ते करत चला, काही अडचण नाही की न्यूजपेपर असतात किंवा दुसरे यूट्यूब चॅनल असतात, मोटिवेशनल व्हिडिओ फार येतात बघा त्याच्यावरती, ते बघत चला. ते बघितल्याने काय होईल की तुमच्याकडे एक शब्दसाठा तयार होत असतो, शब्दसंग्रह. मग तुम्हाला पण समजतं की मी कसं बोललं पाहिजे. सुरुवातीला तुमचे व्हिडिओ चुकू शकतात, चुकू द्या, काही अडचण नाही, डिलीट करा पुन्हा बनवा, चुकतील डिलीट करा पुन्हा बनवा. पण त्याने काय होईल माहिती आहे का, तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि हळूहळू तुम्हाला त्या गोष्टी जमायला लागतील. बहुतेक जणांचं मी बघितलेलं आहे की ते यूट्यूब चॅनल चालू करतात, थोडे दिवस काम करतात ते आणि शेवटी सबस्क्रायबर वाढत नाही, व्ह्युअर्स वाढत नाही आणि ते नंतर सोडून देतात यूट्यूबला. असं करायचं नाही आहे. प्लॅटफॉर्म आहे ना आपल्यासाठी खूप चांगला आहे, आपल्याला फक्त त्यावरती टिकून राहता आलं पाहिजे.
चांगली कमाई पण होत असते आणि चांगलं नॉलेज पण आपलं त्यातून वाढत असतं. फेसबुक असतं, फेसबुकवरती काम करत चला, तिथे पण अर्निंग होत असते, कारण की आता आजकाल तिथे मॉनिटायझेशनचा ऑप्शन आलेला आहे, तर तिथे पण काम केलं तर आपले डॉलर बनतातच. पण तिथे रेव्हेन्यू फार कमी आहे फेसबुकवरती, एवढं रेव्हेन्यू नाही आहे, व्ह्यूज असूनही रेव्हेन्यू नसतं त्या ठिकाणी. त्यापेक्षा मग जर आपण यूट्यूबवरती काम केलं ना, नक्कीच चांगलं अर्निंग आपलं होऊ शकतं. हे बघा, प्रत्येकालाच पटेल ही गोष्ट असं नाही आहे. बहुतेक जण म्हणतील याला वेळ द्यावा लागेल, तेवढा आमच्याकडे वेळ पण नसतो. ज्याला जमतंय तो करतो, आहे की नाही? असं नाही ज्याला वेळ काढायचं तो काढतोच वेळ आणि व्हिडिओ तयारच करतो. आता जसं लेडीज असतात, रेसिपीचे चॅनल असतात बघा, रेसिपीचे चॅनल, ते आपलं जेवण बनवतात ना डेलीचं, तेच असतं बस. त्याच्यामध्ये त्यांनी थोडंसं बोलले, त्याच्यामध्ये चांगला व्हिडिओ शूट केला त्यांनी आणि त्याला एडिट करून पोस्ट करून दिला. जास्त वेळेची गरज पण नाही आहे, त्या वे त्या वेळेचा उपयोग करून घेताय तुम्ही. त्याच वेळेमध्ये हा व्हिडिओ पण तुमचा तयार होतो आहे आणि त्याच वेळेमध्ये तुम्ही चॅनलवरती व्हिडिओ अपलोड पण करून देता. आता जसं मी ठरवलं आहे ना की ह्या वर्षी मी ह्या चॅनलवरती ॲक्टिवेट असेल, बघा आता सहा सात दिवस झालेले कंटिन्युअसली व्हिडिओ टाकतोय, आता हे कंटिन्यू टाकत पण जाणार मी. आणि दुसरा जो चॅनल आहे माझा स्टॉक मार्केटचा, आता मी जर ठरवलं, आता मला तर सध्या वेळ नाही आहे, बसल्या बसल्या पाच ते दहा मिनिटांचा व्हिडिओ असाच बनवून टाकू शकतो. पण मला काय तिथे पेनची गरज पडते, शिकवायचं म्हटलं की पेन पाहिजे माझ्यासाठी, त्यानंतर मला लॅपटॉप समोर पाहिजे, तेव्हा मग मी कुठे चांगला दर्जेदार व्हिडिओ बनवू शकतो, बरोबर, जे व्ह्युअर्सला समजलं पण पाहिजे. जसं शाळेत शिक्षक फळ्यावरती लिहून शिकवतात ना आपल्याला, तशाच पद्धतीने. मग त्यामुळे मला थोडा अडथळा येत असतो तिथं, जोपर्यंत लॅपटॉप समोर नाही आहे, हातात पेन नसतो, टॅब नसतो, तोपर्यंत मग मला शिकवायला थोड्याशा अडचणी येत असतात. पण वेळ मिळाला की मी तिथे पण काम करतोच बघा, व्हिडिओ बनवतो, एडिट करतो आणि पोस्ट करतो. त्याचं असलं तर आपल्याला वेळ काढावाच लागतो, तेव्हाच ती गोष्ट शक्य पण असते. असं नाही की मला पैसा पण पाहिजे आणि मला ती गोष्ट करायची नाही, म्हणजे पूर्ण वेळ द्यायचा नाही, असं तर होत नसतं की एक व्हिडिओ आपण यूट्यूबवरती अपलोड केला आणि त्याच्यातून आपल्याला अर्निंग चालू झाली, असं पण होणार नाही. खूप सारे व्हिडिओ तुम्हाला अपलोड करावे लागतील. आता तुम्ही म्हणणार की माझा कंटेंट पण खूप छान असतो तरी पण व्ह्यूज येत नाही. काम करत चला, सातत्य ठेवा. एखादा व्हिडिओ व्हायरल झाला तर तुमची ते पूर्ण कसर काढून टाकत असतो, पूर्ण कसर निघते, छान सबस्क्रायबर पण आपल्या तिथे मिळत असतात. त्यामुळे खचून जायचं नसतं त्या ठिकाणी. आता हा व्हिडिओ होता खरं की यूट्यूबमधून आपल्याला किती पैसे मिळतात, तर मला हे सर्वांना सांगायचं होतं की फक्त यूट्यूबवरती एखादा व्हिडिओ आपण पोस्ट केला तर आपली ताबडतोब काही अर्निंग त्याच्यामधून होत नसते. आपल्याला त्याच्यावरती जो यूट्यूबचा क्रायटेरिया असतो तो पहिले कंप्लीट करावा लागतो, त्याच्यानंतर आपले व्हिडिओ मॉनिटाईज होत असतात, त्याच्याद्वारे आपली अर्निंग होत असते. जेवढे जास्त व्ह्यूज तेवढी जास्त आपली अर्निंग यूट्यूबमधून होत असते. जर आपले व्ह्यूज नसतील तर मग मात्र अर्निंग आपली होऊ शकत नाही.
आपले व्ह्यूज नाही तर आपली अर्निंग पण होऊ शकत नाही. जसं आता हा व्हिडिओ पोस्ट करतो याच्यावरती जर फक्त पन्नास व्ह्यूज आले तर माझी अर्निंग नाही आहे. हां, हा व्हिडिओ जर व्हायरल झाला, पाच हजार दहा हजार व्ह्यूज जर भेटले तर थोडीफार अर्निंग माझी त्याच्यामधून होऊ शकते, मग चार पाच डॉलरची. नाहीतर व्ह्यूज नाही तर माझी अर्निंग नाही याच्यामध्ये, हे लक्षात घ्यायचं सर्वांनी. म्हणजे तुमचा हा गैरसमज इथे दूर झालेला आहे. आता माझ्या मते सर्वांना या गोष्टी समजलेल्या आहे. तुम्ही पण सोशल मीडियावरती चांगल्या पद्धतीने तुमच्याजवळ असलेलं नॉलेज जे असतं ते नक्की शेअर करत चला. हा मंच खूप छान आहे, नॉलेजमध्ये पण वाढ होते आपल्या आणि वेळ आल्यावरती आपण चांगल्या पद्धतीची अर्निंग पण या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून करू शकतो. तर माझ्या मते सर्वांना हा व्हिडिओ नक्की आवडलेला असेल आणि जर आवडलेला असेल तर सर्वांनी कॉमेंट पण करायची व्हिडिओला. नवनवीन व्हिडिओ असे अपलोड होत जातील चॅनलवरती, डेली व्लॉग पण असतील, तर सर्वांनी ते व्लॉग पण बघत चला आणि खाली छानशी कॉमेंट पण करत चला. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.